देवळा तालुक्यातील वाखारी मनकारी शिवारात गेल्या 3 ते 4 दिवसांपासून बिबट्याच्या हालचाली सुरू असून भर दिवसा बिबट्याने मनकारी शिवारातील भाऊसाहेब रावबा पवार गट नंबर 1171 या शेतकऱ्यांच्या घराजवळ भर दिवसा बिबट्याचे दर्शन झाल्याने या शिवारातील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. लहान मुले व वृद्ध मंडळी घराबाहेर पडायलाही घाबरत आहेत. शेतकऱ्यांची सर्वात मोठी अडचण म्हणजे या शिवारात या काळात मक्याचे पीक बहरात आलेले आहे. पिकाला पाणी देण्यासाठी व खत घालण्यासाठी शेतकऱ्यांना शेतात जावे लागते. मात्र शेतात झुडपं व मका मोठा झाल्याने त्यात बिबट्या लपून बसण्याची शक्यता अधिक असल्याने शेतात जाताना हृदय धडधडतंय. कधी कुठून बिबट्या समोर येईल सांगता येत नाही. दिवसा देखील एकटं शेतात जाणं धोक्याचं झालंय, असा आक्रोश वाखारीतील शेतकऱ्यांनी व्यक्त केला. परिसरातील लोकांनी घराबाहेर रात्री हालचाल करणे पूर्णपणे बंद केले आहे. गाई म्हशींना चारायला नेणं, पाण्याच्या विहिरीकडे जाणं यामध्येही लोक धास्तावले आहेत. ग्रामस्थांनी वनविभागाला तातडीने कळवले असून ग्रामस्थांचा आक्रोश आहे की विलंब झाल्यास कोणतीही दुर्घटना घडू शकते. तथापि अधिकाऱ्यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून लवकरात लवकर पिंजरा लावण्याचे व बिबट्याला जेरबंद करण्याचे आवाहन केले आहे. वृत्तसंकलन महादू मोरेसह पवन गरुड, देवळा.